रामकृष्ण हरी. वारीची पूर्वतयारी भाग 3 यामध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. वारीला काय काय तयारी करायची हे मी दोन भागात सांगितलेलंच आहे, पण अजून काही गोष्टी राहिल्या त्या म्हणजे आपल्यासोबत आपण कॅरी बॅग कॅरी करणे. का बरं? कारण बरेच वेळेस कपडे ओले असतात, ते ओले कपड्यांसाठी आपण जर अशा बॅग घेतल्या आणि त्या आपल्या सॅकमध्ये किंवा बॅगमध्ये ठेवल्या तर त्याचा खूप आपल्याला उपयोग होतो. दुसरी गोष्ट, कधी कधी रेनकोट वापरला जातो आणि त्यातनं खूप पाणी गळतं, मग ते पाणीसुद्धा बाकीच्या कपड्यांना ओलं करू शकतो, म्हणून रेनकोटसाठी सुद्धा एक वेगळी स्पेशल बॅग ठेवायची आहे. आता वारीला जाताना गळ्यामध्ये आपण काय घालायचं, तर आर्टिफिशियल जर घातलं तर कधी कधी रॅश येऊ शकते, त्यामुळे मी हे मुद्दाम घालून तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवले. काळ्या मण्यांमध्ये अगदी हे मणी नसतील तरी चालेल, काळ्या मण्यांमध्ये ओवलेलं मंगळसूत्र जर घातलं तर ते आपल्याला त्याची रॅश पण येत नाही आणि कम्फर्टेबल वाटतं. आर्टिफिशियल मंगळसूत्र कधी कधी तुटण्याची भीती असते आणि अशा वेळेस मग आपल्याला असं वाटतं एकच मंगळसूत्र आणलं, आता तर गळ्यामध्ये काहीच नाही, ते तर तुटून गेलं. तरी असं दणकट मंगळसूत्र जर तुम्ही घालून गेलात तर हरवण्याची पण भीती नसते आणि आपल्याला कम्फर्टेबल पण वाटतं. त्यानंतर आहे आपल्यासोबत लागणारं कपडे धुण्याची साबण आहे, त्याच्यानंतर शॅम्पू आहे, फेसवॉश आहे, त्यानंतर टूथब्रश आहे, टूथब्रश आणि पेस्ट आहे. पेस्टसुद्धा खूप मोठी कॅरी करायची नाही आहे, रस्त्याने खूप दुकानं लागतात, अगदी छोटी पेस्ट न्यायची आहे, छोटं फेसवॉश न्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला ओझं होणार नाही त्याचं. आणि मग रस्त्याने जर दुकान लागलं तर आपण परत घेऊ शकतो. काही खेडेगावांमध्ये आपल्याला दुकानं पाहायला मिळत नाही. सुरुवातीला 8-10 दिवस आपल्याजवळचं साहित्य आपल्याला पुरतं नाही तर लागतच नाही तसं तर खरं, पण समजा जर कमी पडलं तर आपण पुढे गेल्यानंतर दुकानाजवळ थांबून नक्की हे परत विकत घेऊ शकतो. दिंडीमध्ये बरेच वेळेस असं होतं की आपल्याला चालायचा कंटाळा आला तर आपण दिंडीतले वारकरी पुढे जात आहेत आणि आपण मागे थांबलो. यामुळे अजून एक असा तोटा होऊ शकतो की आपला रस्ता चुकू शकतो, कारण त्यांना मधले रस्ते माहीत असतात दरवर्षी गेल्यामुळे, ते त्या रस्त्याने जातात आणि मग आपल्याबरोबरचे वारकरी आपल्याला सापडत नाही. मागच्या वर्षीचा असा अनुभव आहे की बरेच जण असे मागे राहिले, त्यांना रात्र झाली, 7:30-8 झाले आणि ते छोटं खेडेगाव होतं, तिथे लाईट नव्हते जास्त रस्त्याने, आणि त्या ठिकाणी मग हे लोकं बराच वेळ यांना फिरावं लागलं, फोन करावे लागले. बरं, नवीन ठिकाणी कोण कुठे आहे हे तिथल्या लोकांनाही माहीत नसतं, वारकऱ्यांनाही, आणि जे हरवलेत किंवा जे मागे राहिलेत त्यांनाही माहीत नसतं की नेमकं कुठे ते कुठे घ्यायला जायचं आणि कुठे सांगायचं. त्यामुळे नेहमी आपले जे दिंडीमध्ये लोक आहेत यांच्यासोबतच आपण जावं. हरवत वगैरे कुणी नाही, सापडतात रस्त्याने कुणी ना कुणी चाललेलंच असतं, भरपूर दिंड्या एकत्र येतात अशा वेळेस तर अशी शक्यता असतेच की आपल्या दिंडीतले लोक पुढे गेलेत, मागे राहिलेत, ताटातूट झालेली आहे. म्हणून आपण एक 5-5 6-6च्या ग्रुपनी जायचं आणि समोर झेंडेकरी विनेकरी यांच्यासोबत राहून आपण भजन म्हणणाऱ्या ज्या बायका आहेत यांच्यासोबत आपण जायचं, जेणेकरून, कारण त्यांची एक ध्येय असतं की ते एका विचाराने जायचं असतं, ते म्हणजे विठुरायाचं चरणस्पर्शाचं त्यांना आस लागलेली असते. आणि ते सुद्धा आपण त्यांच्या सहवासात राहिलं की आपल्याला सुद्धा आपल्या मनामध्ये, आपल्या तर मनात असतंच, पण आपणही त्या ध्येयाने पुढे पुढे जायला लागतो. थोडासा खडतर प्रवास असेल तो आपल्याला जाणवत नाही आणि त्यामुळे आपण त्यांच्यासोबतच चालायचं आहे. आणि ते चालताना त्यांची किती उत्कंठा असते की आपल्याला जायचे आणि आता 8 दिवस राहिले, 7 दिवस राहिले, 6 दिवस राहिले, 5 दिवस राहिले, जसे जसे जवळ दिवस येतील तशी तशी त्यांची उत्कंठा एवढी वाढलेली असते की विठुरायाचं चरणस्पर्श दर्शन आपल्याला नक्की होईल. नाही झालं चरणस्पर्श तर नक्की आपण मुखदर्शन घेऊच. तर हे सगळ्या गोष्टी जर आपण पालन केलं याचं तर आपल्याला वारी इतकी सुखकर होते की आपल्याला कुठल्याही गोष्टीचा त्रास होत नाही आणि आपल्याला पुढच्या वर्षी जाण्याची उत्सुकता आतापासूनच लागते की नाही मी पुढच्या वर्षी जाणार आणि अजून 2 माझ्या मैत्रिणींना, अजून कोणाला सोबत घेऊन जाणार, बहिणीला घेऊन जाणार, बहिणीला घेऊन जाणार आणि आपण त्यांना सांगतो वारीचे अनुभव आणि त्यांनाही येण्याची काय होते त्याच्यामुळे की नाही आपणही गेलं पाहिजे, इतका चांगला अनुभव आपला ऐकून. मी इथपर्यंत वारीमध्ये आले, दिंडीमध्ये आले आणि विठुरायाचे दर्शन, त्यासाठी मनात इतकी इच्छाशक्ती ठेवायची की माझं दर्शन नक्की होणारच आणि खरंच दर्शन होतं. आपण जर मनातून ठरवलं तर दर्शन होतं. चंद्रभागेची आंघोळ होते. सकाळी उठून 3-3:30ला उठून चंद्रभागेवर जावं लागतं आणि आंघोळ करावी लागते. त्यातही खूप धाडस करायचं नाही आहे की पुढेपर्यंत जायचं, आंघोळ करताना कुणी बघेल. तिथे खरं तर सरकारने खूप वारकऱ्यांसाठी सोयी केलेल्या असतात. कपडे बदलण्यासाठी तुम्हाला रूम्स तयार केलेले असतात कपड्यांच्या, त्यामुळे कुठलीही अडचण येत नाही. फक्त त्या स्वच्छ असणं गरजेचं आहे. तर त्याला घाण करणारेसुद्धा किंवा ते व्यवस्थित न ठेवणारेसुद्धा काही लोकं असतात. त्यामुळे आपण त्याचा वापर व्यवस्थित करायचा आहे जेणेकरून दुसऱ्यांना ते उपयोगी पडेल. आणि चरणस्पर्श दर्शन, पंढरपूरमध्ये पाय ठेवलाय म्हणजे तुम्हाला विठुरायाने दर्शन दिलंय असं एक मनामध्ये समजायचं आहे. कधी कधी काय होतं तर खूप वयस्कर माणसं आहेत आणि 15 लाख 18 लाख लोक आलेले आहेत आणि अशा याच्यामध्ये जर आपण चाललो तर चेंगराचेंगरी होऊ शकते आणि वयस्कर लोक पडू शकतात आणि त्यामध्ये अपघात होऊ शकतात. त्यामुळे जर चरणस्पर्श नाही झालं, मुखदर्शन किंवा कळसाचं दर्शन जरी घेतलं तरीही चालू शकतं. तुम्ही इथपर्यंत आलात, विठुरायांनी हे बघितलेलं आहे की तुम्ही रोज 18-18 20-20 किलोमीटर चालून 400 किलोमीटरचा प्रवास करून येथे आलेले आहात. त्यामुळे नुसतं कळसाचं दर्शन घेतलं तरी ते विठुरायापर्यंत नक्की पोहोचू शकतं.
वारीची पूर्वतयारी हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, भाग 1, 2, 3, हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि जर तुमच्यापैकी कोणी जाणार असेल वारीला तर नक्की तुम्ही शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. आपण काही पैसे जवळ ठेवतो, त्यामध्ये 10च्या, 20च्या, त्यानंतर 50, 100 अशा नोटा ठेवाव्यात, जेणेकरून आपल्याला सुट्टे पैसे जर लागत असतील तर ऐनवेळेस आपली धावपळ होणार नाही आणि आपल्याला हव्या त्या वस्तू घेता येतील. दुसरी गोष्ट म्हणजे आंघोळीसाठी बादली लागते. 2-3 जणींमध्ये जर एकच बादली आपण घेतली आणि एक मग ठेवला तरी चालू शकतो. त्यानंतर गोळ्या सांगितलेत मी की आपल्या आपल्या गोळ्या आपण फॅमिली डॉक्टरला विचारून घ्यायच्यात, पण त्यामध्ये इलेक्ट्रॉल पावडर आपल्याजवळ ठेवायची, जेणेकरून एखाद्या वेळेस जर आपल्याला थोडी एनर्जी डाऊन वाटली तर आपण लगेच घेऊ शकतो किंवा इतर कुणाला पण ती उपयोगी पडू शकते. त्यानंतर आपल्याकडे अर्धा लिटरची पाण्याची बॉटल आहेच आहे, त्यामध्ये 1-2 लिंबू आपल्या सॅकमध्ये ठेवायचे किंवा रस्त्याने भरपूर शेत लागतात, त्या शेतामध्ये जर आपल्याला सहज लिंबू मिळालं तर ते लिंबू आपण त्या पाण्यामध्ये पिळून घ्यायचं, त्यामुळे आपल्याला फ्रेशही वाटतं दिवसभर आणि अधूनमधून ते पाणी आपण घ्यायचं. गुडघ्यांचा थोडाफार त्रास असेल, काही पाय दुखत असतील किंवा एरवी आपल्याला आपल्या गावी फिरताना जर नी कॅप लावायची गरज पडत असेल तर आपल्याबरोबर जरूर नी कॅप घ्याव्यात, जेणेकरून पाय दुखणार नाहीत किंवा कमी दुखतील. नी कॅप अत्यंत आवश्यक आहेत, ज्यामुळे पाय अजिबात दुखणार नाही. आणि दुसरी गोष्ट, कधी कधी चालताना जर मांड्यांना मांड्या घासल्या तर कधी कधी जखम होते. अशा वेळेस सलवारच्या आतून एक 3/4 गुडघ्यांच्या वर लेगिन्स मिळते, ती लेगिन्स सलवारच्या आतून घालायची, जेणेकरून त्रास होणार नाही आणि कुठलीही जखम होणार नाही किंवा नंतर दुसऱ्या दिवशी चालायला त्रास होणार नाही. कशा वाटल्या तुम्हाला ह्या टिप्स, कशी वाटली वारीची पूर्वतयारी? जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आता वारीला जाणार आहात त्यासाठी वारीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि तुमची वारी सफल हो ही विठुरायाकडे मी विनंती करते. आणि माझाही नमस्कार तुम्ही जर जाणार असाल तर विठुरायाला नक्की सांगा. नमस्कार.